अधिवेशन म्हटलं की सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातली खडाजंगी, विरोधकांचं विधिमंडळाच्या पायऱ्यांवरचं आंदोलन, त्यावेळी कोणी कोणाकडे कसं पाहिलं, मग आंदोलन सुरू असताना मुख्यमंत्री आले, कोण कोणाकडे बघून कसं हसलं, कोणी कोणाला नमस्कार केला, अशा आशयाच्या अनेक बातम्यांचा मारा आपल्यावर सातत्याने होत असतो. आता यातून काय साध्य होतं हे माहीत नाही, पण अधिवेशनात अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होते, त्या मात्र चार ओळीच्या बातम्यांमधून आपल्यापर्यंत ते पोचवलं जातं. आता या अधिवेशनात सुद्धा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जबरदस्तीने किंवा प्रलोभनं दाखवून केलं जाणारं धर्मांतर. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात एकशे नव्याण्णव बेकायदा चर्च आहेत आणि यातून स्थानिक आदिवासींचं धर्मांतर होत असल्याचा प्रश्न लक्षवेधी सूचनेतून धुळ्याचे भाजप आमदार अनुप अग्रवाल यांनी उपस्थित केला. त्यानंतर विधानसभेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना नंदुरबार जिल्ह्यातील अनधिकृत चर्च बांधकामं आणि आदिवासींच्या धर्मांतराच्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची घोषणा महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी केली आणि धर्मांतराची जबरदस्ती रोखण्यासाठी कडक कायदा आणण्यात येईल असं सुद्धा ते म्हणाले. आता एकूणच हा मुद्दा काय आहे किंवा नंदुरबारमधली परिस्थिती काय आहे हेच आजच्या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. हल्ली अल्पसंख्य म्हणून ज्यांना म्हटलं जातं किंवा ज्यांना समजलं जातं ते बहुसंख्य होण्याच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. मुस्लिम धर्मांतर किंवा मुस्लिमांची वाढती संख्या यावर आपण कायमच बोलतो किंवा ऐकतो, पण आपल्याकडे ख्रिश्चन धर्मांतर हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि यावर फारसं कधी बोललं जात नाही. पण ख्रिश्चन धर्मांतर हा सुद्धा भारतापुढचा एक महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे. आपल्या आजूबाजूला अनेक कन्व्हर्टेड ख्रिश्चन असतात. एखाद्याला पैशाची गरज आहे असं बघून मग गोडी गुलाबीने त्याला प्रलोभनं दाखवून त्याचं धर्मांतर केलं जातं. धर्मवीर टू हा चित्रपट आपल्यापैकी अनेकांनी पाहिला असेल. यामध्ये एक प्रसंग आहे. एक बिल्डिंग ज्याचं काम चालू आहे, अशा बिल्डिंगमध्ये एक फादर काही गरीब लोकांचं धर्मांतर करत असतात आणि तिथे जाऊन धर्मवीर आनंद दिघे त्या फादरला सुनावतात. यावरून लक्षात येईल की किती पूर्वीपासून ख्रिश्चन धर्मांतर आपल्या भारतात किंवा आपल्या आजूबाजूला सुरू आहे. आत्ता मागच्या महिन्यातच सांगलीमध्ये एक धक्कादायक घटना घडली. ऋतुजा सुकुमार राजगे या उच्चशिक्षित महिलेने सासरच्या सततच्या होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. ज्यावेळेस तिने आत्महत्या केली त्यावेळेस ती सात महिन्यांची गरोदर होती.
आत्ता कालच अहिल्यानगरमधली सुद्धा एक घटना उघड झाली आहे. विनिता हरकळ असं त्या हिंदू महिलेचं नाव आहे आणि तिला कावीळ झाली होती. योग्य वैद्यकीय उपचार घेण्याऐवजी समतानगरमधल्या चर्चमधले फादर चंद्रशेखर गौडा यांनी औषध घेऊ नका, फक्त प्रार्थना करा असा सल्ला दिला आणि बायबलमधली काही वचनं वाचली. त्यानंतर ते पवित्र पाणी तिच्यावर शिंपडण्यात आलं, तिला एक तेलसुद्धा पाजण्यात आलं आणि या सगळ्या अंधश्रद्धेच्या उपचारांमुळे काही दिवसातच त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता या काही घटना समोर आल्या आहेत, पण यावरून लक्षात येईल की आपल्या देशात कानाकोपऱ्यामध्ये अशा घटना सातत्याने घडत असतात. आता अधिवेशनामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा जो प्रश्न उपस्थित झालाय, नेमका तो प्रश्न काय किंवा तिथली परिस्थिती काय हे समजून घेऊया. नवापूर इथले सामाजिक कार्यकर्ते उमेश गावित यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला विस्तार अधिकाऱ्यांकडे आर टी आय अर्ज दाखल केला होता. उमेश गावितांनी माहिती अधिकाराचा रिपोर्ट येताच गावोगावी फिरून आणि संपर्क जमवून इतर माहिती गोळा केली. त्यासाठी त्यांनी काही काळ धरणे आंदोलन सुद्धा केलं होतं. आता त्यामध्ये काय माहिती समोर आली तर नवापूरमध्ये दोनशे पेक्षा जास्त चर्च आणि शहाऐंशीहून अधिक मिशनरी संस्था आहेत. त्यामध्ये प्रोटेस्टंट, कॅथलिक आणि मेथोडिस्ट या शाखांचा समावेश आहे. नवापूरमधल्या ख्रिस्ती धर्मांतराची सुरुवात ही एकोणीसाव्या शतकापासून सुरू झाली आहे आणि याबाबत our Bhil mission in India या ॲलोफ अँटोन डालग्रेन यांनी एकोणीसशे नऊ मध्ये प्रकाशित केलेल्या पुस्तकामध्ये सुद्धा सविस्तर माहिती आहे. या ग्रंथात मिशनरींनी सुरुवातीला नंदुरबार जिल्ह्याची कशी रेकी केली किंवा त्यांनी ब्रिटिश शासनाकडे बैलगाड्यांची मागणी केली. आदिवासी बोलीभाषेबरोबरच त्यावेळेसचे ब्रिटिश अधिकारी जे होते ते हिंदी भाषा सुद्धा शिकले. आठवड्यांच्या बाजारामध्ये ते सहभागी व्हायचे. भजन गायन करण्याबरोबरच ख्रिस्ताद्वारे मोक्षाचा प्रचार असे प्रवचन सुद्धा द्यायचे. या व्यतिरिक्त त्यांनी वैद्यकीय प्रशिक्षण दिलं. आदिवासींच्या दैनंदिन जीवनात स्वतःला सामावून घेतलं. मिशनऱ्यांनी कुटीलपणे वैद्यकीय आणि प्रार्थना उपचार करत हळूहळू भिल्लांचा विश्वास जिंकला आणि मग नवापूरमध्ये पहिलं धर्मादाय रुग्णालय उभं करून अधिकृत प्रचाराला सुरुवात केली. आदिवासी समुदायांना धर्मांतरित करण्यासाठी जोशुआ प्रकल्पाअंतर्गत तिथे काम सुरू आहे आणि हा प्रकल्प एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरू झाला आणि आतापर्यंत हजारो एकर जमिनीवर मिशनरी संस्थांनी अतिक्रमण केलंय. नवापूरमधले चर्चमध्ये नवापूरमधल्या चर्चमध्ये लीडरशिप प्रशिक्षण कार्यशाळा, पास्टर्स प्रशिक्षण सेमिनार, प्रचार आणि धर्मांतर प्रशिक्षण सत्र सुद्धा आयोजित केले जातात. मग त्यासाठी बाहेरचे ख्रिस्ती नेते किंवा प्रभावशाली व्यक्तींना तिथे आमंत्रित केलं जातं.
अरुणाचल प्रदेशचं एक उदाहरण आपल्या समोर आहे. अरुणाचल प्रदेश हा काही दशकातच ख्रिश्चन बहुल झालाय. त्यामुळे धर्मांतराच्या या मुद्द्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. जबरदस्तीने होणारं धर्मांतर, मग ते मुस्लिम असो किंवा ख्रिश्चन असो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यात सामाजिक, कायदेशीर आणि राजकीय पैलूंचा समावेश आहे. आत्ता महाराष्ट्र सरकारने याबाबत कडक कायदा आणण्याचे संकेत दिले असले तरी त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होणं हे नितांत गरजेचं आहे. आता इथे एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की कोणत्याही धर्माला विरोध नाहीये, कारण प्रत्येक धर्माच्या आपापल्या श्रद्धा असतात, आस्था असतात. पण याचा अर्थ तुम्ही हिंदू धर्मातील गरीब लोकांना, ज्यांना पैशाची गरज आहे असं बघून काही आमिष दाखवाल, काही प्रलोभनं दाखवाल आणि त्यांचं धर्मांतर कराल तर हे चालणार नाही. आणि यासाठी कडक कायदा हवाच. त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणं ही नितांत गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.